श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, तुमची स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय सुद्धा खूप सोपा आणि साधा विषय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे, जर तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल किंवा तुम्हाला सतत कुठल्या ना कुठल्या कामांमध्ये अडथळे येत असतील तर अशा काही गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्या की मी स्वतः फॉलो करते किंवा स्वतः मी माझ्या घरामध्ये रोज कंटिन्यू करत असते, ज्याने आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आपल्याला कुठल्याही कामात सहज यश मिळते. अडथळ्यांशिवाय कुठलंही आपलं जे काम आहे ते पूर्ण होत असतं. आपल्या पतीच्या म्हणजे मार्गातील अडथळे किंवा पतीची प्रगती जर होत नसेल तर या गोष्टी तुम्ही करू शकता. तुमची स्वतःची प्रगती होत नसेल तरी सुद्धा तुम्ही या गोष्टी तुमच्या घरामध्ये दररोज जर तुम्ही केल्या किंवा करू शकता, तुम्ही जर या गोष्टी तुम्ही दररोज केल्या तर नक्कीच तुमचं नशीब चमकेल आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टींमध्ये सहज यश मिळत जाईल. खूप सोपी सोपी कामे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ती जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये केली तर नक्कीच तुमचे दिवस पालटल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. काही गोष्टी या आपण असं म्हणतो की आपण खूप सारे प्रयत्न करतो, बरेचसे असे लोक आहेत ते कष्ट तर खूप करतात परंतु त्यांना कुठल्याही गोष्टींमध्ये यश मिळत नाही. मग आपण अपुरे कुठे पडतो तर आपण काही देवाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्याला करणं गरजेचं असतं. आपल्या घरात छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं असतं. पण बऱ्याच बऱ्याच जणांचा विश्वास नसतो या गोष्टींवरती. बरेच जण फक्त कष्टावरती विश्वास ठेवतात. कष्ट तर आपण केलेच पाहिजेत, प्रयत्न तर आपण केलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर आपल्या ज्या देवदेवता आहेत, ज्यांच्यामुळे आपलं घर व्यवस्थित चाललेलं आहे, त्या देवांच्या सुद्धा काही गोष्टी आपल्याला घरामध्ये करणं गरजेचं आहे. त्या जर आपण केल्या तर मग प्रयत्न आणि देव या दोघं मिळून अशी सांगड तयार होते की आपल्याला यश हे मिळत जातं. त्यामुळे हा आजचा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता संपूर्ण पहा आणि कंटिन्यू जर दररोज तुम्ही या गोष्टी केल्या ज्या की मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तुम्हाला हळूहळू त्याचा फरक जाणवायला सुरुवात होत जाईल. तर चला व्हिडिओ आपण स्टार्ट करूयात. त्यातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट किंवा सर्वात महत्त्वाची सेवा काम असं आहे की आपल्या घरामध्ये ज्या ज्या काही तुमच्या इष्टदेवता असेल, कुलदेवता असेल, स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील, गणपती असेल, महादेव असतील, कुठल्याही तुमच्या इष्टदेवता तुमच्या घरामध्ये ज्यांची पूजा तुम्ही करत असाल तर पूजा तर आपल्या घरामध्ये दररोज झालीच पाहिजे, त्याचबरोबर देवापुढे नियमितपणे सकाळ आणि संध्याकाळ दिवा हा लावलाच पाहिजे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये नियमित देवपूजा करत असाल आणि दिवा लावत असाल तर तुमच्या घरावरचे जे संकट असतं ते टळायला मदत होत असते. म्हणजे आपलं जे संकट आहे ते स्वामी महाराज किंवा इतरही तुमचे कुठले इष्ट देवत असतील तर ते स्वतःवरती घेत असतात. त्यामुळे नियमितपणे घरामध्ये पूजा आणि देवापुढे दिवा हा लावायलाच हवा. जेवण करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करून जेवण करावे. जर आपण असं केलं तर आपल्या जीवनामध्ये आनंद तयार होतो आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. अजून एक सर्वात महत्त्वाचा उपाय किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे रोज संध्याकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी जेव्हा तुम्ही घरात देवांसमोर दिवा लावाल तेव्हा आवर्जून तुळशी मातेसमोर सुद्धा शुद्ध तुपाचा दिवा जर लावला तर तुमच्या आयुष्यामध्ये काही आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा पैशांच्या इतरही काही समस्या असतील त्या चुटकीसरशी सुटायला मदत होईल. कारण हा उपाय बरेचसे लोक करतात आणि त्यांना खूप छान रिझल्ट त्याचे येत असतात. त्यामुळे तुळशी समोर दररोज शुद्ध तुपाचा दिवा हा आवर्जून लावावा. आपल्या बऱ्याच जणांच्या बाबतीत अशी गोष्ट होत असते की एक चूक आपण नेहमी करत असतो की जी फुलं आहेत जी आपण देवाला आज वाहिलेली आहेत ती आपण संध्याकाळी किंवा उद्या सकाळी काढून आपण तिथेच घरामध्ये ठेवत असतो. तर यामुळे घरामध्ये नकारात्मकता पसरण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जर तुम्ही पूजेची फुलं घरामध्ये काढत असाल तर ते आजपासूनच बंद करा. पूजा झाल्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ती फुलं काढाल तेव्हा ती फुलं तुम्ही एखाद्या माती तुमच्या कुंडीमध्ये माती असेल तर ती उकरून त्यामध्ये ती फुलं पुरू शकता किंवा मग एखाद्या निर्माल्यात एखाद्या पाण्यात तुम्ही ती फुलं सोडून द्यावी. आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घराच्या सभोवताली किंवा समोरचा जो परिसर आहे तो सुद्धा नेहमी स्वच्छ ठेवावा. आपला ओटा असेल, आपल्या घरासमोरच्या ज्या पायऱ्या असतील त्याच्यावरती कधी कचरा घाण जमा होऊ देऊ नका. आपलं प्रवेशद्वार हे नेहमी स्वच्छ असावं, आपलं घर नेहमी स्वच्छ असावं. आपल्या घराच्या आजूबाजूला जर घाण असेल तर ती त्वरित स्वच्छ करा, अन्यथा आपल्या घरावरती लक्ष्मीचा कोप होतो. आणि जर स्वच्छता आपल्या घरामध्ये नियमितपणे होत असेल तर नक्कीच लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या घरातील नकारात्मकता कायमची निघून जाण्यासाठी रोज दिवे लागण्याच्या वेळी किंवा सायंकाळी 6:30 ते 7च्या दरम्यानमध्ये आपल्याला 5 कापुराच्या वड्या, 5 अखंड लवंगा फुलासहित, त्याचबरोबर एक तेजपत्ता म्हणजे तेज पत्ता जो असतो तो आपल्याला रोज संध्याकाळी जाळायचा आहे घरामध्ये. आणि घरामध्ये जितक्या रूम्स असतील, किचन असो, देवघर असो, बेडरूम असो, लिव्हिंग रूम म्हणजे हॉल असो, इतरही कुठल्या रूम तुमच्या घरामध्ये असतील, अगदी अडगळीची खोली असो, सगळीकडे आपल्याला त्याची जी धुरी आहे ती पसरवायची आहे, जेणेकरून आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाईल.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आणि अजून एक उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर आपल्या घरातील लहान मुलं आणि स्त्रिया नेहमी आजारी पडत असतात. तर अशा वेळी काय करायचं, आवर्जून गुरुवारी आपले जे उंबरठा आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, त्यामध्ये गोमूत्र वगैरे मिक्स करायचं. त्यामुळे आपल्या जे घरातली नकारात्मकता असते ती बाहेर जाते आणि बाहेरची नकारात्मकता सहजासहजी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहायला मदत होते. आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी ही बाथरूम आणि टॉयलेटमध्ये असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी एक वाटीभर खडा मीठ घ्यायचं आहे आणि आपल्या किचनच्या वरती जर तुमच्या पोटमाळा असेल तर तिथे एक खडा मीठ वाटी ठेवायची आहे. त्याचबरोबर बाथरूममध्ये एक वाटी भरून खडा मीठ ठेवायचं आहे आणि टॉयलेटमध्ये एक वाटी भरून खडा मीठ ठेवायचं आहे. टॉयलेटच्या बाथरूमच्या खिडकीमध्ये तुम्ही ठेवू शकता, कुठे जागा असेल तर तिथे ठेवू शकता. आणि आपल्याला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी ते बदलून दुसरं पुन्हा आपल्याला त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी दुसरं ठेवायचं आहे. ते जे मीठ आहे ते तुम्ही एखाद्या पाण्याच्या ठिकाणी सोडून देऊ शकता. तर मंडळी, हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरातील वातावरण सुद्धा आनंदी आणि प्रसन्न राहण्यास यामुळे मदत होऊ शकते. ज्या गोष्टी मी स्वतः दररोज करते त्याच गोष्टी आज मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. तर चला पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.